ह्या शासन स्तरावरच्या मागण्या की स्वतंत्र हे जे आहेत संबंधित निकृष्ट अशास्त्रीय कामांवर तक्रार, हे तुमच्याकडचे विषय, हे ते मंत्रालय स्तरावरचे आणि हे हा तुमच्याकडचा विषय, त्यांच्याकडे तक्रारी करून त्यांनी त्या इग्नोर, हे तुमच्या चौकशीचा भाग आहे.
ते कोणते काम आहे? हं. या विभागाची. हं.
बाकीचे जे हे अहमदाबादचे कोंढणवाडा पुलावरील अहमदाबाद मलठण निकृष्ट अशास्त्रीय कामाचे उच्चस्तरीय ते त्याच्यातच आले.
ते आहेत ना, ते पुलाचं आलं आलं.
सदर दक्षता गुणयंत्रण ते त्याच्यात आहेत.
हो हो आले.
गोपनीयतेचा आडोसा न घेता ते रामलिंग त्या ते त्याच्यातच आलेलं आहे.
हो ते तर हां.
प्रकरणात मान्य शे त्याच्यातच आले, म्हणजे काही न्यायालयाचे काही बंदी आले, गोपनीयतेचं ते त्याच्यात घेतलं आहे.
करूया.
निकृष्ट वरील दोन्ही निकृष्ट कामांबाबत ते दोन हजार सतराचा निर्णयाचा आपण हे दिले शासन निर्णय कारवाई. नागरिकांना चुकीची माहिती देऊन आंदोलक तक्रारकर्ते यांच्याप्रती दोष पसरवण्या पसरवण्याचे गैरकृत्य करणारे आंबेगाव विभागातील शाखा अभियंता नवनाथ शेळके यांच्यावर कारवाई सुरू करावी. सं संबंधित म्हणजे ते शे शेळकेंनी काय केलं त्या कुंभार हां त्यांनी आणि सगळी लोकं माझ्यावर म्हणजे ती खूप रोष झाला खूप, म्हणजे अहमदाबादची लोकं आहेत, तुम्ही प्रत्यक्ष विचारू शकता.
हं. मला सांगितलं सगळं तुमचं नाव घेतलं त्यांनी, तुमचं नाव घेतलं त्यांनी. हो.
त्यांनी बोललं कमरे एवढं उकरून ठेवलं. कुंभार साहेब म्हणले आम्हाला, माझ्याकडे पुरावे कुंभार साहेब बोललेले, म्हणले आम्ही त्याला एक ते दीड फूट सांगितलं होतं, त्यांनी तिथं उलटंच करून ठेवलं आणि हा सगळा रोष तयार करून ठेवला.
मला ते आता दाखव.
आणि संबंधित विभागाचे उपयोग उपअभियंता सुरत कुंभार यांचे विभाग म्हणजे यांनी काय केलं त्यावेळेसची म्हणजे जे आम्हाला कुंभार साहेबांनी आश्वासन दिली देत देत गेले.
हं.
ॲक्च्युअली झालं काय, जे तर त्यांनी जी आश्वासनं दिली त्यावेळेस जर ती कामच मार्गी लागत गेली असती तर समजा त्या विषयाचा तो रस्ता किंवा त्याचं ते आंदोलनच उभं राहिलं नसतं किंवा ती ह्या इथपर्यंत वेळ राहिला असता फक्त तो आधीच्या रस्त्याचा विषय.
हं. तर ते हे झालं नसतं.
मग त्या ह्या चौकशा तुम्ही तुमच्याकडे हे पत्र आलेलं आहे, मग तुम्ही हे सगळं रेकॉर्डवर घ्यावा हे चौकशा.
हं.
नवनाथ शे शेळके यांचं जे यांचं अहवाल म्हणजे यांनी मला म्हटलं होतं की मी त्यांचा वस्तुनिष्ठ अहवाल देतो.
हं.
मला नाही नाही मी काय म्हटलं
नाही, कसं आहे, तुम्ही एक गोष्ट घ्या, नाही तुमच्या पत्राच्या ह्याच्यात सगळं मला लक्षात आलं. कसं आहे माहिती आहे का, तुम्ही जे कारवाई करा म्हणता ना, तर शासन व्यवस्थेत कसं आहे, डायरेक्ट कारवाई नाही करतायत, त्याला चौकशी, ऐका ना, चौकशी विभागीय चौकशी होते, विभागीय चौकशी होऊन जे दोषी होते आणि कारवाई करण्याचे अधिकार आम्हाला नसतात.
नाही डायरेक्ट मी म्हणत नाही ना,
ते दोषी झाल्यानंतर मग शासन करू शकतं,
तेच करा म्हणतोय मी. विभागीय चौकशी मी कुंभार साहेबांना काय म्हणलं, निलेश वाळुंज काही म्हणून ते नका देऊ, जी वस्तुस्थिती होती ते द्या.
विभागीय चौकशी करू शकतो. हं. अगदी बरोबर. नाही बरोबर आहे. तुम्ही जे देता ना ते, आणि ते जे काय म्हणजे आता तुमच्या याच्यानुसार त्यांना समजा विभागीय चौकशी हे दिलं की विभागीय चौकशीनंतर ते जे त्यांचं
मी तुम्हाला मी हां होत्या त्या बऱ्यापैकी माननीय मुख्य अभियंता अतुलजी चव्हाण साहेबांनी आता ते त्याच पत्रावरती पेनने लिहून दिलेलं आहे, त्याबाबत सुधारित पत्र ते देतो म्हणतायत. परंतु ज्या मूळ मागण्यांपैकी दोन मागण्या हे त्या कागदावर देत नाहीत, परंतु त्याची माहिती घेऊन पूर्तता करतो असं त्यांनी इथं सर्वांसमक्ष सांगतायत. तर आता याच्यात त्या दोन महिन्या म्हणजे जो दोन हजार सतराचा जो शासन निर्णय की निकृष्ट कामांबाबत दोषींवर कारवाई फौजदारी कारवाई करण्याबाबतचा, तर त्यांचं त्याच्यात संभ्रम आहे.
सॅम्पल
ते म्हणतात त्याच्यातला नवीन एक काय आहे आणि आपण म्हणतोय की दोन हजार सतराचा आहे, परंतु ते कागदावर देत नाहीत, तर ते एक महत्त्वाचा विषय होल्ड राहतोय. आणि दुसरा जे नमुने आपल्याला दक्षता गुन्हे नियंत्रणचे सॅम्पल देत पाहिजे, तर ते पण ते म्हणतात ते माहिती घेऊन हे दोन्ही विषय मी उद्या कळवतो. तर आता याच्यात काय निर्णय घ्यावा थोडं बारवकर साहेब काय या दोन बाब महत्त्वाच्या राहतात.
ऐका ना, ऐका ना, ऐका ना, मला माझं काय म्हणणं होतं, जे कळवणार आहेत ना, फक्त कळवणार आहे, लेखी लेखी एक ओळ देऊ ना त्याच्यामध्ये की जे काय आहे ते उद्या देतो, फक्त लेखी येऊ दे त्याच्यामध्ये.
साहेब म्हणतात उद्या कळवतो त्याबाबत. हां हां लिहिलंय त्यांनी तर.
ते लिहिलंच आहे त्याच्यात, तुम्हाला जे काय लागेल ना.
वाचून बघा. शेवटचे शेवटचं वळ वाचा तुम्ही.
हां,
ते लेखी येत असेल तर हरकत नाही.
शेवटचं शेव इकडचं शेवटचं ते नाही, मागच्या बाजूला शेवटचं ते आहे, चला.
हां म्हणा.
त्याचं हे घ्या.
खाली घ्या थोडं, खाली. हा.
आई
असं हा.
तुमच्या हातानं नाही लक्षात आलं.